आल्यानंतर आज आपण सर्वजण इथं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर याच्यासाठी आलो. या शिबिरामध्ये आता सांगितल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की समाधान शिबिर आहे आणि प्रत्येकाचं समाधान करूनच आम्ही वापस जाणार आहेत. आज तुमच्या ज्या काही अडचणी असेल, म्हणजे फक्त आपण कागदोपत्रीच किंवा आम्ही थोडा वेळ थांबणार आहेत आणि तुम्हाला चार गोष्टी सांगणार आहेत. प्रत्येक विभागाचे माणसं आहेत इथं, सर्व कर्मचारी आहेत, तर तसं न करता प्रत्येकाच्या अडचणी सोडवून मगच आम्ही इथून जाणार आहे. तर आज आपल्याला या समाधान शिबिरासाठी लाभलेले म्हणजे आमचे तहसील कार्यालयामधले माननीय पुरवठा निरीक्षक प्रियंका बोरकर मॅडम आहेत, त्याचप्रमाणे बोरगावचे सरपंच आहेत, आमचे सर्व तलाठी, त्यानंतर गावचे प्रतिष्ठित नागरिक, चेअरमन, त्याचप्रमाणे पशुसंवर्धन विभागाचे कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी आहेत.
सुरुवातीला आपण प्रत्येकांकडनं प्रत्येक विभागामार्फत सुरुवातीला तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. याचं कारण काय की शासनाच्या बऱ्याच योजना आहेत. तुम्ही मागं बघितलं असेल, शासन आपल्या दारी होतं, शासन लोकांपर्यंत जायचं, परंतु कधी ज्यावेळेस शेतकऱ्यांना त्या योजनेची माहिती होईल त्याच वेळेस त्याचा लाभ घेता यायचा. त्याच्यामुळे आपण आज काय करणार आहे, प्रत्येक विभागाचे जे माणसं आहेत ते सुरुवातीला तुम्हाला माहिती देणार अगोदर की या विभागामार्फत कोणत्या योजना आहेत. जसं की आता आमचा महसूल विभाग आहे, महसूल विभागामध्ये आपण रस्त्याचे प्रश्न सोडवतो, त्याचप्रमाणे पुरवठ्याचे काही प्रश्न असतील, कुणाला राशन मिळत नसेल, कुणाच्या काही अडचणी असतील, कुणाचा फेर थांबला असेल, कुणाच्या शेतामध्ये पाणी आलं असेल, अशा काही बऱ्याच तक्रारी आहेत. तर त्या सर्व तक्रारीचं समाधान आपण आज इथे करणार आहे. त्याचप्रमाणे बाकीच्या सुद्धा विभागासंदर्भात जर तुमच्या काही अडचणी असेल, ते पशुसंवर्धन विभाग आहे, त्यामध्ये आज जनावरांना समजा नैसर्गिक आपत्तीमध्ये जर जनावरांना काही झालं तर त्याच्यामध्ये तुम्हाला लाभ कसा दिला जाते, त्यांचा काहीतरी टॅग आहे, त्याच्यामध्ये त्यांची नोंदणी करायची आहे पशूंची, तर त्या संदर्भात काही आहे. परत ते CDPO मार्फत काही योजना आहेत. त्यानंतर ग्रामसेवकासंदर्भात त्यांनी त्यांच्या काही योजना तुम्हाला सांगतील. या प्रकारे
उपस्थित आमचे मित्र कवट्याचे सरपंच पवारसाहेब, चेअरमन धनराज भाऊ, वाघे मॅडम, दुधबाते साहेब, शेळके साहेब आणि सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी आणि खऱ्याच अडचणी घेऊन आलेले माझे सर्व गावकरी मंडळी आणि भगिनी मंडळी, आज मॅडमने आत्ताच सांगितलं की तुमच्या अडचणीचं निरसन केल्याशिवाय जाणार नाही. आणि मॅडम, आमची सर्वात जास्त अडचण म्हणजे पगारीचीच आहे. पगारीचीच आहे वाटतंय की का, तर 5-5 6-6 महिन्यानं पगारी बंद आहेत. ती कशामुळे बंद आहे काय आम्ही पूर्ण पाठपुरा केला, पण त्याचं काय आमचं निरसन झालं नाही. तर ह्या शिबिराच्या माध्यमातून आपण माझ्या माता भगिनीचं आणि बंधूचं पगारीविषयी निरसन केल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. काय अडचण आहे काय नाही, त्यांना जी कागद लागणार आहे त्यांनी आधार कार्ड, पॅन कार्ड, जी कागद डॉक्युमेंट लागणार आहे ते आणलेत, बँकेचं पासबुक बी आणलेत ना. का तर कुण्या खात्यात गेले, एखाद्या एकाचे दोन दोन खाते असतील, ह्या खात्यात गेले असतील, त्या खात्यात गेले असतील, तर तुम्हाला इथं पूर्ण कळणार आहे. तुमचं निरसन झाल्याशिवाय आम्ही बी जाणार नाही. काही रस्ते.
कुक्कुट शेड अशा तीन योजना चालू असून गायीमध्ये दोन गायी किंवा म्हशी 1,60,000 रुपये योजनेची किंमत असून यामध्ये मागास प्रवर्गास 75% अनुदान आणि ओपन प्रवर्गास 50% अनुदान अशा ह्या योजना आज रोजी चालू आहेत. 2014 मध्ये राष्ट्रीय पशुधन अभियान ही योजना चालू केली आहे. तिचं पुनर्गठन 2021 मध्ये झालेलं आहे. ह्या योजनेअंतर्गत केंद्र शासन प्रत्येक योजनेस 50% अनुदान देते. या योजनेचा उद्देश रोजगार निर्मिती, उद्योजकता विकास, पशुधनाच्या वंशावळी सुधारणा करणे, कुक्कुट विकास, शेळी मेंढी व वराह पालन अशा योजना आहेत. ह्या सर्व योजना ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. त्यासाठी www.nlmudyamimitra.in या पोर्टलवर उपलब्ध आहे.